मिरजेत रविवारी 12 जानेवारी रोजी वाढीव घरपट्टी विरोधात सर्वपक्षीय वाढ, मिरज सुधार समितीचा पुढाकार. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रातील खासगी कंपनीद्वारे करण्यात आलेल्या घरपट्टी सर्वेक्षणमध्ये अनेक त्रुटी आणि आकारण्यात आलेली वाढीव घरपट्टी सर्वसामान्यांना न परवडणारी आहे. म्हणून या विरोधात सामूहिक विरोध होणं आवश्यक आहे. यासाठी रविवारी सर्वपक्षीय बैठकीचं आयोजन करण्यात आल्याची माहिती मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए. ए. काजी यांनी दिली. महापालिका क्षेत्रातील घरपट्टी वाढीसाठी महापालिकेनं खासगी कंपनीद्वारे सर्वे केलाय. त्यात अनेकांची घराची मापं, नावाचा उल्लेख, भाडेकरीबाबत अपूर्ण माहिती, अतिक्रमण क्षेत्रातील मिळकतींवर सुद्धा अव्वाचा सव्वा कर आकारणी केलाय. त्यामुळे हरकतीसाठी मिरज विभागीय कार्यालयात नागरिकांची गर्दी झाली आहे. घरपट्टी बघून सर्वसामान्यांचे डोळे पांढरे झालेत. नागरिकांमध्ये गोंधळाचं वातावरण आहे. महापालिका प्रशासन आणि संबंधित कंपनीचे कर्मचारी माहिती व्यवस्थित देत नसल्यानं नागरिकांचा रोष वाढत आहे. म्हणून वाढीव घरपट्टीबाबत चर्चा करून पुढील दिशा ठरवण्यासाठी रविवारी 12 जानेवारी रोजी सायंकाळी 4 वाजता लक्ष्मी मार्केट महात्मा गांधी उद्यानात सर्वपक्षीय बैठकीचं आयोजन करण्यात आले असल्याची माहिती मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए. ए. काजी यांनी दिली. यावेळी अध्यक्ष आसिफ निप्पाणीकर, उपाध्यक्ष राकेश तामगावे उपस्थित होते.
सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेनं महापालिका क्षेत्रामध्ये जे घरपट्टी वाढण्यासाठी जे खाजगी कंपनीकडून जे सर्वे केलेलं आहे, त्या सर्वेनंतर अनेक मिळकतधारकांना त्या महानगरपालिकेच्या वतीनं किंवा त्या संबंधित कंपनीच्या वतीनं जे नोटीस देण्यात आलेल्या आहेत घरपट्टी संदर्भात, ह्या नोटीसा सर्वसामान्य लोकांना न परवडणाऱ्या नोटीस आहेत. या नोटीस संदर्भात ज्यांची हजार हजार रुपये घरपट्टी होती गत वेळेला, या वेळेला वाढीव घरपट्टी 3-3, 4-4 हजार रुपये अशा पद्धतीने वाढवलेली आहे. कोणाची तर 10-10 पट वाढीव घरपट्टी आलेली आहे. त्यामुळं या सगळ्या संदर्भात नागरिकांमध्ये प्रचंड संदर्भात गोंधळाचे वातावरण आहे, संतापाची भावना आहे. महानगरपालिकेने कशा पद्धतीने या पद्धतीने घरपट्टी लावल्या या संदर्भात कसलीही माहिती महापालिका प्रशासनाकडून किंवा संबंधित कंपनीकडून दिली जात नाही आहे. म्हणून या मिरजकर नागरिकांच्या या ज्या काही हरकती असतील, तक्रारी असतील, या जाणून घेण्यासाठी मिरज सुधार समितीच्या पुढाकाराने रविवारी 12 जानेवारी सायंकाळी 4 वाजता लक्ष्मी मार्केट महात्मा गांधी उद्यान येथे सर्वपक्षीय आणि सर्व सामाजिक संघटनांची बैठक आयोजित केली आहे. या बैठकीमध्ये कशा पद्धतीनं या सगळ्या वाढीव घरपट्टी संदर्भात चर्चा करण्यात येणार आहे, वाढीव घरपट्टी कशा संदर्भात कमी करता येईल या संदर्भात काही कायदेशीर तज्ज्ञांचे मतसुद्धा या बैठकीमध्ये घेण्यात येणार आहे, जेणेकरून आपल्याला सर्वसामान्य नागरिकांना परवडतील अशा पद्धतीने घरपट्टी लावण्याचा आमचं सगळ्यांचं मानस असणार आहे.